प्रसिद्ध गायिका लता दीदी मंगेशकर यांच्या गा मी मराठीतील एक अप्रतिम रचना त्यांच्या गायनावरती तयार केलेली आहे आणि मग खास तुमच्यासाठी ही सुंदर तयार केलेली रचना घेऊन येत आहे. चला तर मग ऐकूया भारताची गान कोकिळा लता दीदी मंगेशकर यांच्या गायनावरती तयार केलेली सुंदर रचना. चला तर मग ऐकूया. भारताचं गाणं दीदी गात होता तुम्ही, ऐकत होतो आम्ही. गात होता तुम्ही, ऐकत होतो ते होत कोकिळ गाणं. दीदी तुम्ही भारताची शान, दीदी तुम्ही होता भारताची शान. गात होता तुम्ही भारताचं गाणं, गात होता तुम्ही भारताचं गाणं. दीदी तुम्ही होता भारताची शान, दीदी तुम्ही होता भारताची शान. धन्यवाद.